हॅलो फ्रेंड, नमस्कार सगळ्यांना, जय आदिवासी. तर कसे आहेत मित्रांनो? आशा आहे की तुम्ही ठीक असताना आणि मी पण ठीक आहे. तर तुम्ही म्हणताल चंदाताई तू कुठे गेली, तर मी आले इकडं, पाहू शकता. हे आमचं तलाव कोरडं पडलंय आता. तर आम्ही आलो आता मासे पकडायला. दाजी चालले तिकडं पुढं आणि माझा मुलगा आणि दीर, ते माझ्या मालकाचे मामा पाहुणे आहेत. आणि हे आमचं तलाव तर सगळं कोरडं पडलंय, तर खूप जास्त पाणी येतं त्याला. पण मी मस्त अशी रील बनवीत होते, पण आता पाणी संपलं त्या तलावातलं. तर तलावातलं पाणी संपल्यावर कसं तरी वाटलं, म्हणजे दिसतं छान दिसतच नाही आणि करमत सुद्धा नाही इकडं आल्यावरती. तर पाहू शकता आम्ही तिकडं आता मच्छी पकडायला चाललो. मच्छी पकडायचे आणि तिथं एक दोन वाटलं रील बनावत आणि चालले आता. तो माझा मुलगा, ते दीर भाव दीर तिकडं चाललेत दोघं पण. खूप जास्त मोठं तलाव आहे आमचा, पण त्याचं पाणी लवकरच आटतं, कारण आम्हाला पाझर तलाव आहेत ना, त्याच्यामुळे ते पाझर तलावामुळं आम्हाला जास्त पाणी टिकत नाही आणि खूप जास्त पाणी कमी झालंय. मी तुम्हाला दाखवते. तर तिथं मासे पकडायचेत आम्हाला. सगळे गेले, मीच राहिले पाठीमागं. आणि हे पहा कोरडं झालंय, एकदम कोरडं, करमतच नाही इकडं आल्यावरती. तलावाला पाणी असल्यावर एवढं जास्त करमून जातं, लय भारी वाटतं इथं. आणि रील बनवायला त्याला मला तर लय आवडतं, कारण मागं मी सगळ्या इथंच रील बनवायची, इथंच रील बनवायची सगळ्या. मला लय जास्त आवडायचे इथं रील बनवायला. आणि मच्छी पण पकडायची आणि व्यापाऱ्याला पण द्यायचे आणि रील पण बनवायच्या व्हायच्या इथं. एवढा तलाव आहे, आवारा खूप जास्त मोठा आहे, पण पाणीच लई, म्हणजे पाझर तलाव आहे, खूप जास्त पाणी खाली जातं, त्याच्यामुळं इथं पाणी टिकत नाही. आता सगळे गेले, चला तर मच्छी पकडायला खूप मज्जा येते. तर पहा फ्रेंड, एवढं पाणी राहिलंय आमच्या तलावाचं. हे खड्डं आहे त्यामुळं इथं राहिलंय थोडंसं, नाहीतर सगळं पाणी आटत आलंय. एवढंच पाणी राहिलंय, करमतच नाही इथं आल्यावरती. हे तिकडं सांडा आहे इकडं, आणि हे इथून तेवढं आवार आहे. इकडे विहिरी बिहिरी येतात, त्या विहिरीत आम्ही मच्छी टाकतो आणि मग ते नंतर पाण्यात जातात. छोटाले छोटाले असताना ते पाण्यात जातात, मग ते मोठाले होते नंतर पाणी आल्यावर. तर दोघांची मस्ती चालली इथं. <laughs> छोटा मासा पकडला होता, तर त्यालाच खेळत होते. तर तुमचे दाजी पण तयार झाले आता मच्छी पकडायला. पाहू शकता, सगळं जाळं पकडीलंय आता आणि मी उभी राहिले. गाळातले माणूस भरते इथं.
मासे धरू लागाली. अरे बाबा हो, चिखलाचे मासे करू आपण, या लवकर.
दाजी म्हणते चिखलाचे मासे करूत. या सगळे लवकर लवकर. मोठाले मासे पकडा.
सोना पलीकडे हो, पलीकडे हो सोना.
आले मासे, आले मासे, आले आले. आले नाही का काय? उचला, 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 उचला. हो.
निका गुगळी, गुगळी आली गुगळी.
पहा मासे. गुगळी.
ओ गुगळी.
मोठा गेला, मोठा गेला. पाहू शकता फ्रेंड.
कोणती मच्छी आहे ते नाव सांगा.
मासे पोरांनी सांगितली. तर फ्रेंड, मी चालले आता मच्छी सोडायला विहिरीत आणि याच्यात मच्छी घेतली. तर ती मच्छी पुढल्या वर्षीसाठी आम्ही ठेवली, कारण त्याची उत्पन्नानंतर होईल आणि खूप जास्त अजून वाढतील मच्छी. त्यांचे अंडे होतेत, मग त्यांचे पिल्लं आणि मग मच्छी होतेत. तर ती मच्छी मी सोडायला चालले आता, कारण तलावाचं पाणी पण खूप जास्त कमी झालं आहे, म्हणजे थोडंच राहिलं आहे आणि ती मरतील. त्याच्यामुळं मग मी चालले विहिरीत सोडायला आता, कारण तलावातच विहिरी आता आणि ते विहिरीला पाऊस आला आणि पूर आला की तलावातच विहिरी जाते आता. त्याच्यामुळं मी आता विहिरीत टाकायला चालले मच्छी. तुम्हाला दाखवते. मला पटपट जावं लागेल, कारण मच्छीच्या तोंडात खूप जास्त गाळ गेलाय, तर ते मरू पण शकतात आणि खूप थोडी लांबच आहे विहीर, तर ते मरत असते. त्यांच्या तोंडात खूप गाळ गेला ना, त्याच्यामुळं तर लवकर लवकर जायला सांगितले तुमच्या दाजीने मला. तर पटपट चालले मी. वळ वळ करते तर भ्या वाटत आहे त्यांचं. तर पाहू शकता ही विहीर आणि या विहिरीत टाकायचे तर आता मला मासे. तर मी टाकते, तुम्हाला दाखवते.
ए, हा सगळे पोहायला लागले. काही मेले काय? गेले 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 गेले. एक वर तरंगलंय वाटतं. ते मेलं काय काय न. सगळे गेले गेले, सगळे पळाले, एकच राहिले आता. ते जिवंत होतंय का नाही काय माहिती. त्याच्यावर मला वाटतं पाय पडला होता काय नु. तर फ्रेंड, सोडले मी मासे आणि खूप जास्त मला तहान पण लागली. तर मी आता पाणी पिते, पाणी काढते. बकेट आहे इथं फुटकी तुटकी. पळून पळून आले, त्यामुळे मला जास्त तहान लागली. सोडिते. तर पाणी पेले, खूप जास्त तहान लागली होती. ऊन कसं पडत आहे आणि 12, 12:30 वाजलेत. तर लवकरच आम्हाला माल द्यायचा आहे, कारण व्यापाऱ्याचा फोन आला होता, तर म्हणले आम्हाला माल पटकन द्या, दुकान लावायचं आहे. तर मी आता मासे टाकले आणि चालले दाजीन त्यांच्याकडं. आणि 2-3 दिवस आम्ही यात्रेला गेलो तर येडवाई ला अकोले तालुक्यात. तर 3 दिवस तिकडंच राहिले आमचे. तर खूप जास्त मासे मेले आणि तर जाऊन द्या, आपल्याला देवाने दिले तर चालूच असतं, मरतच असतात काही, जगतच असतात ना काही. त्यामुळं दाजी म्हणले आता खूप तरी गडबडीत आम्ही आलो आणि पाहिलं तर खूप जास्त आमचे मच्छी मेले होते. तर काय हरकत नाही, परत पुढल्या वर्षी आम्हाला येडो आई देईल, येडो माता देईलच आम्हाला. आणि पाऊस यायला पाहिजे, मोठाले होते मासे, येईल पाऊस देवाच्या याच्यावर. तर आता मी चालले तिकडे. 2-3 दिवस गेले आमचे, खूप सारे फॅन पण भेटले, मस्त वाटलं, छान वाटलं. मित्रांना, माझ्या फॅनला भेटून, सगळ्यांना, भावांना, बहिणींना भेटून मस्त वाटलं आणि खूपच छान खरंच. एवढे फॅन माझे आहेत, मला वाटलं नव्हतं माझे फॅन एवढे आहेत. <laughs> लय आनंद झाला मला. तर असं वाटलं की मी हाय बुवा, काहीतरी बनले, काहीतरी झाले मी माझ्या नशिबाने, नाही का? माझ्या नशिबाने म्हणजे माझं मेहनतीचं फळ मला. फ्रेंड, आम्हाला मच्छी लागली नाही आणि सगळे मच्छी मेलेत वाटतं, त्यामुळं आता तिकडं चालले दाजी तुमचे विहिरीकडं पाहायला, विहिरीत. तर चला, मी पण जाते आता त्यांची सगळे कपडे बिपडे भरून. तर पहा फ्रेंड, तुमच्या चंदाताईचे किती हाल येतं. हे पहा, वज डोक्यावर, वरून ऊन आहे. रील स्टार chanda Pawarची.
आणि माझे फॅन किती मला भेटायसाठी हे म्हणजे तरसत येत. आणि मी पहा कुठे उन्हात तान्हात गोणी डोक्यावर आणि ऊन तर खूप जास्त लागत आहे. तर चला, आपल्याला कष्ट केल्याशिवाय कोण देणार आहे नाही का. चला तर चालले आता कपडे भरून आणि वरती गाडीपाशी चालले आता मी. तुमची दाजी तिकडे विहिरीकडे गेलेत, आता तिथं भेटत आहेत का नाही काय माहिती. मागं आम्ही यात्रेला गेलो तर मागं खूप जास्त मासे मेले ना, त्यामुळं चला जाऊन द्या आता. आणि तुम्ही म्हणताल की ताई आता मासे संपले आता काय करणार, तर आता काही काम करून कामं पण भेटत नाहीत आता, कामं करून खायचे आपले कसं तरी तसंच पाऊस येऊस्तवर. आणि मग मच्छी टाकायचं, मच्छी टाकल्यावरती मग विकायचे, व्यापाऱ्यालाच देत होतो, विकीत नाहीत जास्त आम्ही, व्यापाऱ्यालाच देत होतो.